नमस्कार मी दिनेश रोळे मॅडम एक धुळ्याहून बिलॉंग करते मी रिक्वेस्ट सोल्युशन मध्ये आरोग्य सल्लाकार म्हणून काम करते मी या सरांना सोल्युशनचं संजीवनी पंधरा दिवस अगोदर दिलं होतं आणि त्यांना काय फरक पडलेला आहे ते आपण त्यांच्याकडनं आहे नमस्कार, नमस्कार ना। सर नाव सप्नम नमस्कार माझं ना। नाव सुनील वाघ मी कोकण मध्ये देवगडला राहतो तसं प्रॉपर आहे मला प्रॉब्लेम होता पूर्ण जॉईंट पेन वगैरे भरपूर दुखायचं असं मला तीन चार प्रॉब्लेम होते पण मला मी जास्त प्राधान्य जॉईंट पेनला लागतो माझं जॉईन पेल तर चांगलं झालंच पण मला ते तीन चार प्रॉब्लेम होते ते एकदम चांगल्यापैकी चांगले मला पाचवा दिवशीच रिझल्ट भेटे लागेल आणि त्याला म्हणजे मला मॅडमांनी सजेस्ट केलं होतं दिव्या मॅडमांनी की माझा प्रॉब्लेम मी सांगितलं सर मला एकदम एक्झाम दे आणि खरंच घेतलं स्वतः घेतलं मला पाचव्या दिवशी रिझल्ट भेटला म्हणून तर मग पहिले तक मी दिव्या मॅडमांचा म्हणजे आभारी आहे आणि त्याच्यानंतर दुसरं रिच वे सोल्युशनने खरंच संजीवनी दिवस एकदम खूप चांगल्या प्रकारे खूप चांगला प्रकारे आहे आणि मला जो रिझल्ट आला तो शंभर टक्के तुम्हालाही सर